अकलकोट तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याला माजी मंत्री बंटी सतेज पाटील खासदार प्रणिती शिंदे खासदार विशाल पाटील यांच्यासह अक्कलकोट तालुक्यातील मान्यवर नेते मंडळी सहभागी झाले होते अक्कलकोट तालुका काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन महादेवराव पाटील आणि सहकाऱ्यांच्या नेट्या नियोजनातून झालेल्या या मेळाव्याला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला गरिबांचे अश्रू पोषणाचे काम काँग्रेस करत आली आहे त्यामुळे स्वाभिमानी असलेल्या अक्कलकोट तालुक्यातील मतदार पुन्हा काँग्रेसला संधी देतील असा विश्वास मान्यवरांनी बोलताना व्यक्त केला पक्षाची खरी ताकद ही कार्यकर्त्यांमध्येच असते असते कार्यकर्ते हेच गाव पातळीपासून दिल्ली पक्षाचे खरे प्रतिनिधी असतात काँग्रेसने देशाला स्वातंत्र्य दिल्याशिवाय सर्वसामान्य माणसाच्या हक्कांसाठी सातत्याने संघर्ष केला प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याने या संघर्षाचे पाईक झाले पाहिजे पारदर्शक शासन सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकास हे काँग्रेसचे ध्येय पुन्हा एकदा प्रभावीपणे राबवण्यासाठी संघटनात्मक बांधणीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन यावेळी केले यावेळी अक्कलकोटच्या माजी नगराध्यक्ष सुवर्णाताई मलगोंडा सोलापूर जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष अॅडव्होकेट नंदकुमार पवार जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष अशफाक बळोगी माजी सभापती संजय गायकवाड अरुण जाधव सुनीता दुपारगुडे सातलिंग शेटगार शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे गोकुळचे संचालक प्रकाश पाटील यांच्यासह अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते